नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 21 मे 2024 आहे. तर हा प्लॉट आहे तो हैदराबाद येथील, हैदराबादपासून 100 किलोमीटर मंगलपल्ली या गावातील रामरेड्डी यांचा हा प्लॉट 3 वर्ष पूर्ण झालेला आहे. चौथं वर्ष ह्या बागेचे चालू आहे. तर हा प्लॉट 10 एकरामध्ये आहे. तर याची छाटणी करण्यासाठी आम्ही येथे आलेलो आहे. 12 जणांची छाटणीची टीम आहे. तर हा 5 एकराचा प्लॉट छाटणी करून झालेला आहे व अजून आपण पाहू शकता पलीकडे 5 एकर अजून राहिलेला आहे. तर याची छाटणी आम्ही घेत आहोत. तसेच मध्ये जे आपल्याला सेंटर क्लिअर करायचे आहेत ते असे मध्ये सेंटर क्लिअर केलेले आहेत, साधारणतः 2 बोट ठेवून अशा पद्धतीने ही छाटणी चालू आहे. व छाटणीच्या अगोदर मी खूप शेतकऱ्यांना सांगते की मध्ये फणपाळी करून घ्यावी व ओळीच्या सीताफळाच्या लाईनीच्या दोन्ही बाजूला अशी सरी सोडून दोन्ही साईडला असे शेणखत भरून घ्यावे, जेणेकरून या पडलेल्या काड्या आहेत त्या ह्यात उभ्या टाकल्या जातात. अशा पद्धतीने या शेणखतावर अशा उभ्या टाकल्या जाऊन पॉवर टिलरने बेड तयार करता येतात. तर हा प्लॉट 6 महिन्याचा असल्यापासून आमच्या मार्गदर्शनाखाली आहे. तर व्यवस्थितरित्या याचे व्यवस्थापन चालू आहे. गेल्या वर्षी देखील याला उत्पादन चांगले निघालेले आहे. प्रति झाड साधारणतः 5 ते 7 किलो माल गेल्या वर्षी निघालेला. ह्या वर्षी 10 ते 12 किलोची अपेक्षा आहे. तर सेटिंग झाल्यानंतर पुढचा मी व्हिडिओ याचा पाठवेनच इकडे व्हिजिटला आल्यानंतर. तर अशा पद्धतीने या प्लॉटची छाटणी चालू आहे. छाटणीच्या अगोदरचे आपण झाड पाहू शकता कसे गोल डेरेदार बनलेले आहे व याची पहिल्यापासून छाटणी आपण पाहू शकता व्यवस्थितरित्या झालेली आहे. तर अशा पद्धतीने ही आमची छाटणी घेण्याची चालू आहे.